मंडळी, तुम्ही झुंड सिनेमा पाहिला का? AmitabhBachchan सोबत झोपडपट्टीतले काही तरुण आयुष्य बदलवण्याचं स्वप्न पाहतात. त्यात एक चेहरा होता अगदी ओळखीचा, पण त्यामागची कहाणी कुणाला ठाऊक नव्हती. त्या चेहऱ्याचं नाव होतं Priyanshu Thakur उर्फ BabuChettri. आणि आज त्याच बाबूची कथा संपलीय, तीही अत्यंत निर्दयी पद्धतीने. झुंड सिनेमात काम केलेल्या या तरुण अभिनेत्याची Nagpur आत झाली निर्घृण हत्या. पण ही हत्या फक्त एका व्यक्तीची नव्हती, ती होती एका संधीची, एका बदलाच्या शक्यतेची हत्या. प्रियांशूची हत्या का करण्यात आली? याला प्रियांशूच जबाबदार होता का? नेमकं त्या रात्री काय घडलं, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचंकायमहाराष्ट्र. मंडळी, BabuChettri म्हणजे साध्या घरातला मुलगा, Nagpur च्या मेकोसाबाग परिसरातला. लहानपणापासून रेल्वे ट्रॅक जवळची वस्ती, धूळ, दारिद्र्य आणि रोजच्या जगण्याची झुंज हीच त्याची दुनिया. दिवसाचा मोठा भाग तो रस्त्यावर मित्रांसोबत आणि काही वेळा चोरीसारख्या छोट्या मोठ्या कामात घालवायचा. आयुष्याला फार दिशा नव्हती. पण एके दिवशी अचानक त्याच्या आयुष्यात आला NagrajManjuleंचा सिनेमा. झुंडच्या कास्टिंगसाठी NagrajManjuleंचे भाऊ भूषण मंजुळे Nagpur च्या झोपडपट्ट्यांमध्ये खऱ्या व्यक्तिरेखा शोधत होते. त्यावेळी त्यांना रेल्वे ट्रॅकजवळ काही मुलं दिसली. त्यांच्या हातात होता कॅमेरा, पण त्या मुलांना वाटलं हे पोलीस आहेत. त्यातला सगळ्यात बडबडा हटके मुलगा होता बाबू. तो म्हणाला, आपली बस्ती बदनाम करू नका. भूषण मंजुळे थक्क झाले. त्याच्या बोलण्यात आत्मविश्वास होता, पण बंडखोरीही होती. त्याच क्षणी ठरलं, हा मुलगा पडद्यावर चमकणार. काही दिवस त्याच्याशी गप्पा झाल्या आणि मग त्याला थेट ऑडिशनसाठी बोलावलं. बाबूने सांगितलं होतं की त्याची आई सुरुवातीला मानायलाच तयार नव्हती. मुंबईला घेऊन जाऊन किडनी विकतील अशी भीती तिनं त्याला घातली होती. पण तो गेला, पुण्यात ऑडिशन दिलं आणि सिलेक्ट झाला. त्यानंतरचं त्याचं आयुष्य एकदम बदललं. AmitabhBachchan सोबत अभिनय करण्याची संधी, झोपडपट्टीतून थेट सिनेमा पडद्यावर झेप, जणू एखादं स्वप्नच. झुंड प्रदर्शित झाला आणि लोकांनी बाबूचं कौतुक केलं. पण चित्रपट संपला, शूटिंग संपलं आणि लाईट्स बंद झाल्या की पुन्हा वास्तव उघडं पडतं. बाबू पुन्हा त्या वस्तीत परतला जिथून तो आला होता. आयुष्यातील थोडी प्रसिद्धी, थोडं नाव, पण स्थैर्य नाही. आणि तेव्हाच त्याचं जगणं पुन्हा गुन्ह्यांच्या भोवऱ्यात अडकायला लागलं. त्याच्यावर चोरी, मारहाण आणि रेल्वे मोबाईल चोरीसारखे गुन्हे नोंदवले गेले. लोहमार्ग पोलिसांनी त्याला अटक केली होती. नंतर एका घरफोडी प्रकरणी देखील तो पकडला गेला. झुंडमुळे सुधारणार असं सगळ्यांना वाटत होतं, पण वास्तवात बाबू पुन्हा गुन्हेगारी जगतात परतला. त्याच्या आजूबाजूच्या वातावरणानं त्याला पुन्हा तिथंच ढकललं. आणि मग आली ती रात्र, सात ऑक्टोबर. Nagpur चं तापमान खाली होतं, पण शहरातल्या एका गल्लीत रक्त उकळत होतं.
रात्री साधारण साडेदहा वाजता बाबूचा एक मित्र त्याला घेऊन गेला. रात्री तो घरी परतलाच नाही. पहाटे तीन वाजता पोलिसांना कॉल आला की नारा परिसरात एक मुलगा जखमी अवस्थेत पडलाय. पोलीस घटनास्थळी गेले आणि ते दृश्य पाहून थरकाप उडाला. एका तरुणाचा देह अर्धनग्न अवस्थेत जमिनीवर पडलेला, हातपाय वायरने घट्ट बांधलेले आणि शरीरावर चाकूचे असंख्य घाव. पोलिसांनी तात्काळ त्याला मेयो हॉस्पिटलमध्ये नेलं, पण डॉक्टरांनी सांगितलं तो आधीच गेला आहे. नंतर ओळख पटली की तो म्हणजेच झुंडमधला अभिनेता Priyanshu Thakur म्हणजे BabuChettri. पोलिसांनी तपास सुरू केला. चौकशीत समोर आलं की बाबूच्या हत्येमागे त्याचाच एक जुना मित्र ध्रुवकुमार लालबहादूर साहू आहे. दोघेही एकाच परिसरातले, दोघेही गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आणि दोघांवरही चोरी, मारहाण सारखे गुन्हे दाखल होते. त्या रात्री दोघांनी दारू प्यायली, थोडा वाद झाला आणि त्याच वादानं रौद्ररूप घेतलं. दारूच्या नशेत ध्रुवकुमारनं बाबूच्या हातपाय वायरने बांधून धारधार शस्त्रानं सपासप वार केले. तो जमिनीवर कोसळला, ओरडत राहिला, पण मदत कुणालाच करायला धाडस झालं नाही. आवाज ऐकून काही लोक आले, त्यांनी पोलिसांना कळवलं, पण तोवर सगळं संपलं होतं. पोलिसांनी तपासात ध्रुवला काही तासातच अटक केली. प्राथमिक चौकशीत हे स्पष्ट झालं की हा खून पूर्व वैमनस्यातून झाला आहे. वादाची कारणं फार मोठी नव्हती, किरकोळ मतभेद, पैशांचा वाद आणि त्यात दारूचं मिश्रण. पण त्या एका रात्रीच्या वादानं दोन आयुष्य संपवली, तीही एकाच क्षणात. बाबूचा मृतदेह पाहून पोलीसही हादरले. जरीपटका पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरुण क्षीरसागर यांनी सांगितलं की तो नशेत होता आणि ज्यानं त्याला बोलावलं तोच त्याचा संशयित आहे. बाबूची बहीण शिल्पा हिनं तक्रार दिली आणि गुन्हा नोंदवला गेला. या घटनेनं नागपूरमध्येच नव्हे तर संपूर्ण चित्रपटसृष्टीत धक्का बसलाय. ज्यानं पडद्यावर झुंड सारख्या प्रेरणादायी सिनेमात काम केलं, तोच मुलगा वास्तवात झुंडचाच बळी ठरला. NagrajManjule आणि झुंड टीमला ही बातमी समजताच सगळे स्तब्ध झाले, कारण झुंडचा हेतू होता अशा झोपडपट्टीतल्या मुलांना गुन्हेगारीच्या रस्त्यापासून वाचवायचं. पण बाबू त्याच रस्त्यावर पुन्हा परतला आणि शेवटी त्याच रस्त्यावर त्याचं आयुष्य संपलं. ही हत्या फक्त गुन्हेगारीचा भाग नाही, ही आहे समाजाची, परिस्थितीची आणि अपुऱ्या संधींची करुण गोष्ट. जेव्हा एखाद्या वस्तीतील मुलाला प्रसिद्धी मिळते तेव्हा आपण त्याचं कौतुक करतो, पण जेव्हा ती प्रसिद्धी संपते तेव्हा त्याचं आयुष्य कोण बघतं? बाबूच्या बाबतीतही तसंच झालं. सिनेमा संपला, लाईट बंद झाले आणि पुन्हा तो अंधारात परतला.
आज Nagpur पोलिसांकडून तपास सुरू आहे. आरोपी ध्रुवकुमार पोलिसांच्या ताब्यात आहे आणि चौकशीतून हळूहळू अनेक गोष्टी समोर येत आहेत. पण समाजासाठी प्रश्न मात्र अजूनही तोच आहे, आपण खरंच या बाबूंना वाचवतोय का? कारण बाबूची कथा इथं संपली, पण त्याच्यासारखी शेकडो मुलं अजून त्या वस्त्यांमध्ये आहेत ज्यांना दिशा, आधार आणि खरी संधी हवी आहे. बाबू पडद्यावर हिरो झाला, पण वास्तवात तो एका क्षुल्लक वादाचा शिकार झाला आणि आता त्याचं नाव उरलंय फक्त त्या एका सिनेमाच्या टायटल्समध्ये. कदाचित हा खून फक्त एका व्यक्तीचा नाही, तर त्या समाजाचा आरसा आहे जो अजूनही या वस्त्यांकडे पाहताना फक्त कथा शोधतो, माणूस नाही. मंडळी, बाबू झुंडचा भाग होता, पण शेवटी तो त्या झुंडचाच बळी ठरला. कधी कधी सिनेमा संपतो पण कथा नाही, आणि हाच प्रश्न उभा राहतो, झुंडमधला बाबू संपला, पण अशा बाबूंचं पुढं काय? तुम्हाला काय वाटतं कमेंटमधून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नव्या विषयासह, तोपर्यंत पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.